नगरपरिषद निवडणूक जाहीर होताच मोहोळमध्ये Sharad Pawar गटातली धुसफूस चव्हाट्यावर आली. माजी आमदार Ramesh Kadam यांनी राष्ट्रवादीचे मोहोळचे विद्यमान आमदार Raju Khare यांच्यावर जोरदार टीका केली. विधानसभा निवडणुकीत माझ्या मुलीला उमेदवारी दिली होती, परंतु ऐनवेळी ती उमेदवारी बदलली असं कदम म्हणाले. Sharad पवारांच्या नावावर कोणत्याही पद्धतीचं अस्तित्व लायकी नसलेला माणूस आमदार म्हणून निवडून आणला अशी टीका त्यांनी केली. मोहोळमध्ये नगरपरिषदेच्या अनुषंगानं आयोजित राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाच्या बैठकीत Ramesh Kadam यांनी आमदार Raju Khare यांच्यावर टीकास्त्र डागलं. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत ही बैठक सुरू होती. दरम्यान मोहोळ नगरपरिषदेची नगराध्यक्ष पदाची जागा अनुसूचित जातीच्या महिलांसाठी राखीव झाली आहे. पक्षानं खऱ्या अनुसूचित जातीच्या व्यक्तीला तिकीट द्यावं, खोट्या आणि बोगस जातीच्या दाखल्यावर पक्षानं उमेदवारी दिली तर आम्ही त्याला विरोध करू असा इशाराही कदमांनी दिलाय.
आम्ही दरवेळेला यायचं विधानसभेला आम्हाला उमेदवारी मागायची, या विधानसभेला माझ्या मुलीला तिकीट देण्यात आलं. ती माझी मुलगी सबंध Maharashtra मध्ये एक यंगेस्ट एम एल ए म्हणून निवडून आली असती आणि फक्त पवार साहेबांच्या नावावर आपल्या सर्वांच्या साथीने आम्ही पन्नास हजारपेक्षा अधिक लीडने तिला निवडून आणली असती. परंतु दुर्दैवाने थोडासा त्याच्यामध्ये बदल झाला. नेतृत्वाने ठरवलं की नवीन माणसाला संधी देऊया, त्या माणसाला संधी दिली आणि फक्त पवार साहेबांच्या नावावर त्या ठिकाणी एक नौका माणूस, कुठल्याही पद्धतीची अस्तित्व लायकी नसलेला माणूस आज आपण आमदार म्हणून निवडून दिला.